आषाढ संपला आणि श्रावणाला सुरुवात होते, तर विचार केला घरी ही 4 गावठी अंडी राहिलेली आहेत, तर त्याची आज सकाळी डब्याला मस्त अशी ही भाजी बनवली. कुकरला एक शिट्टी करून हे अंडे शिजवून घ्यायचे. एका शिट्टीमध्येच ही गावठी अंडी पटकन शिजली जातात. गॅसवरती हे अंडी शिजायला खूप वेळ लागतो. अंडी शिजताना नेहमी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे हे अंड्याच्यावरती जे टरफल असतं ते पटकन निघण्यास आपल्याला मदत होते. अंडी थंड झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ही पटकन अंडी आता सोलून घेऊया. हे अंडी आपण सोलून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. यामध्ये जो पिवळा बलप असतो तो आपण साईडला काढणार आहे आणि अगदी घरचेच मसाले वापरून आपण ही भाजी आज बनवणार आहोत. ही भाजी डब्याला देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ब्रेडसोबत किंवा चपातीबरोबर खूप छान लागते. अशी झटपट अंड्याची भाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे सर्व अंडी आपण या पद्धतीने सोलून घेतलेले आहेत. आता हे अंडी आपण तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये बारीक कट करून घ्यायचे आहेत. मी या पद्धतीने ही अंडी अशी कट करून घेणार आहे. म्हणजे एकदम मोठी अंडी खाल्ली जात नाहीत, अशी एक बारीक काप जर मुलांना दिले तर मुलं पटकन फिनिश करतात. तर या पद्धतीने आता आपण सर्व अंडी कापून घेऊया. गावठी अंडी ही खाण्यासाठी चवीला चांगली लागतात. तर हे पहा, या पद्धतीने हे अंडी पटकन आपण कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. त्या पॅनमध्ये तेल टाकायचं आहे, थोडंसं लाल तिखट, हळद. आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे आणि सर्व तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे अंड. त्यामुळे या अंड्याची चव छान येते आणि कलरसुद्धा चांगला दिसतो. हे फ्राय करून घेतलेले अंडे एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. परत त्याच पॅनमध्ये आपण थोडासा कांदा बारीक कट केलेला लांब, जिरे असा लांब कट केलेला कांदा चांगला तेलावरती भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे.
हे पहा, या पद्धतीने ही कांदा आपण आता भाजून घेतलेला आहे. यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, हिरवी मिरची टाकायची आहे बारीक कट करून. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपले घरगुती काही मसाले. थोडीशी हळद टाकायची आहे. इथे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जे तिखट असेल ते तुम्ही टाका. गरम मसाला 1 चमचा, धना जिरा पावडर अर्धा टीस्पून. ह्या गरम मसाल्याचा सुगंध ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप छान येतो. तर हे पहा, आता हे आपले मसाले चांगले भाजलेले आहेत. आता यामध्ये टाकूया बारीक कट केलेला टोमॅटो. इथे मिक्सर वापरायची गरज नाही, अगदी ही मसाले तेल सुटेपर्यंत गॅस मिडियम हीटवरती ठेवून आपण छान भाजून घ्यायचा. जर तुम्हाला याची पेस्ट आवडत असेल तर कांदा टोमॅटोची इथे तुम्ही पेस्टसुद्धा वापरू शकता. आता हे आपण चांगले हे तेलामध्ये मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया. झाली की नाही झटपट ही अंड्याची भाजी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, सकाळच्या नाश्त्याला, डब्याला.